नमस्कार. आज 11 फेब्रुवारी. आजच्या दिवशी घडलेल्या काही विशेष घडामोडींमुळे इतिहासात त्यांची नोंद घेण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचे काही महत्त्वाचे दिनविशेष. 11 फेब्रुवारी 1750 रोजी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले पहिले क्रांतिकारक मानले जाणारे तिलका मांझी यांचा जन्म बिहारमधल्या संथाल आदिवासी कुटुंबात झाला. साहसी व्यक्तिमत्व असल्यामुळे तिलका मांझी यांना जबरा पहारिया या नावानेही ओळखलं जातं. इंग्रजांच्या जाचक धोरणांनी तिलका यांना किशोर वयातच हादरवून सोडलं होतं. त्यानंतर गरीब वनवासियांच्या जमिनी, शेती, जंगलं, झाडं याच्यावर ब्रिटिश राज्यकर्त्यांनी हक्क गाजवण्यास सुरुवात केलेली त्यांनी बघितली आणि अशा स्थितीत तिलका मांझी यांनी इंग्रजांविरुद्ध गनिमी काव्याच्या युद्धाला सुरुवात केली. त्यांनी इंग्रजांनी जप्त केलेले पैसे सोडवून आणून गरिबांना मदत केली आणि इंग्रजांना जेरीस आणलं. 1770मध्ये तिलका मांझी यांनी ब्रिटिश राजवटीच्या रानटी आणि घृणास्पद कृतीविरुद्ध दीर्घ लढा सुरू केला. तसंच त्यांनी प्रसिद्ध संथाल चळवळीचंही नेतृत्व केलं. त्यानंतर मात्र तिलका मांझी यांना इंग्रजांनी अटक केली आणि भागलपूरला नेलं. या दरम्यान त्यांना अमानुष वागणूक देण्यात आली. 4 घोड्यांमागे जाड दोरीनं बांधून त्यांना ओढत आणलं गेलं आणि 1785मध्ये इंग्रजांनी त्यांना झाडाला दोरीनी बांधून फाशी दिली. तिलका मांझी ही पहिली व्यक्ती होती ज्यांनी भारताला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी इंग्रजांच्या विरोधात आवाज उठवला होता, जो 1857मध्ये स्वातंत्र्य लढ्याच्या रूपाने तब्बल 90 वर्षांनी पुन्हा जागा झालेला पाहायला मिळाला. 11 फेब्रुवारी 1984 रोजी दहशतवादी मकबूल भटला दिल्लीच्या तिहार तुरुंगात फाशी देण्यात आली होती. मकबूल भट हा बंदी घालण्यात आलेल्या दहशतवादी संघटना अर्थात जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट म्हणजेच JKLFचा सहसंस्थापक होता. मकबूल भटने केवळ जम्मू काश्मीरमध्येच फुटीरतावादी विचारसरणीचा प्रचार केला नाही, तर तो बुरहान वानीच्या आधी काश्मीरमधल्या दहशतवाद्यांचा पोस्टर बॉय होता. 1968मध्ये मकबूल भट याला खुनाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती, पण तुरुंगातून निसटून तो पुन्हा पाकिस्तानात पोहोचण्यात यशस्वी ठरला. जानेवारी 1971मध्ये मकबूल भटचं नाव पुन्हा समोर आलं. इंडियन एअरलाइन्सचं फोकर F-27 friendship विमान गंगा याचं अपहरण झालं होतं आणि त्यावेळी या अपहरणाचा मास्टर माइंड होता मकबूल भट. त्यानंतर मकबूल भट पुन्हा पाकिस्तानातून भारतात आला आणि त्याला अटक करण्यात आली. त्याच्या वाढदिवसाच्या आधी एक आठवडा 11 फेब्रुवारी 1984ला त्याला फाशी देण्यात आली. त्यानंतर तिहारमध्ये त्याचं दफन करण्यात आलं. अमेरिकन शास्त्रज्ञ थॉमस अल्वा एडिसन यांचा जन्म 11 फेब्रुवारी 1847 रोजी झाला.
एडिसन यांनी इलेक्ट्रिक बल्बचा शोध लावला. आज आपल्या घरात लावलेला विजेचा बल्ब ही अतिशय छोटी गोष्ट वाटते, पण तो तयार करणारे एडिसन मात्र या कामात हजार वेळेला अपयशी ठरले होते. पण त्यांनी कधीच हार मानली नाही. अनेक वर्षांच्या मेहनतीनंतर आणि हजारो अयशस्वी प्रयत्नांनंतर एडिसननी या इलेक्ट्रिक बल्बचा शोध लावला आणि ते तयार करण्यासाठी त्यांनी $40,000 खर्च केले. एडिसननी आपल्या आयुष्यात 1000हून अधिक शोध लावले. विजेच्या बल्बबरोबरच त्यांनी ध्वनिमुद्रण करणारं आणि ते रेकॉर्ड करून परत वाजवू शकणारं फोनोग्राफ हे उपकरणही शोधून काढलं. तसंच बल्बसाठीचे सेफ्टी फ्यूज आणि ऑन ऑफ करणारे स्विचही त्यांनी बनवले. मोशन पिक्चरच्या शोधाचं श्रेयही एडिसन यांना जातं. 18 ऑक्टोबर 1931 रोजी एडिसन यांचा मृत्यू झाला. 11 फेब्रुवारी 1968 रोजी भारतीय जनसंघाचे माजी अध्यक्ष पंडित दीनदयाळ उपाध्याय हे उत्तर प्रदेशातल्या मुगलसराय जंक्शनजवळ मृतावस्थेत आढळले. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा हा मृत्यू इतक्या वर्षानंतरही अजून गूढच राहिलेला आहे. 2018मध्ये केंद्र सरकारने त्या जंक्शनला दीनदयाळ उपाध्याय रेल्वे स्टेशन असं नाव दिलं. पंडित दीनदयाळ उपाध्याय हे एक हिंदुत्ववादी विचारवंत आणि भारतीय राजकारणी होते. त्यांनी राजकारणाबरोबरच भारतीय साहित्यातही योगदान दिलं होतं. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी 1951मध्ये स्थापन केलेल्या भारतीय जनसंघ पार्टीचे पंडित दीनदयाळ उपाध्याय हे सहसंस्थापक होते. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आज 11 फेब्रुवारी असून रविवार आहे.